खूप पूर्वीची गोष्ट आहे. एका जंगलात एक ज्ञानी गुरु आपल्या शिष्यांसोबत वास्तव्य करत होता. तो शिष्य खूप जिज्ञासू होता, पण थोडासा अधीर देखील. एक दिवस त्याने गुरूंना विचारलं, गुरुदेव, मला आत्मज्ञान कधी मिळेल? मी रोज ध्यान करतो, सेवा करतो, तरीही काही विशेष अनुभव येत नाही. गुरूंनी शांतपणे उत्तर दिलं, काही दिवसांनी तुला उत्तर मिळेल. तू फक्त मनापासून साधना करत राहा. काही आठवड्यांनी गुरु त्या शिष्याला नदीकाठी घेऊन गेले. तिथं ते दोघे पाण्यात उतरले. अचानक गुरूंनी त्या शिष्याचं डोकं पाण्यात बुडवलं. शिष्य धडपडू लागला. थोड्या वेळाने गुरु त्याला सोडून दिलं. शिष्य जोराने श्वास घेत म्हणाला, हे तुम्ही काय केलं? गुरु म्हणाले, जसा तू पाण्यात श्वासासाठी धडपडत होतास, तशीच तळमळ तुला आत्मज्ञानासाठी असली पाहिजे. जेव्हा तुझं संपूर्ण मन, देह आणि आत्मा या हाच शोध घेण्यासाठी झटेल, तेव्हाच ज्ञान उगम पावेल. शिष्य शांत झाला. त्याला खरं उत्तर मिळालं होतं. केवळ बाह्यक्रिया नव्हे, तर अंतःकरणाची उत्कटता महत्वाची आहे. त्या दिवशीपासून शिष्य अधिक आग्रतेने आणि समर्पणाने साधना करू लागला. काही वर्षातच त्याला आत्मज्ञान प्राप्त झालं. तात्पर्य, आध्यात्मिक मार्गावर खरं साधन म्हणजे तळमळ, समर्पण आणि धैर्य. जेव्हा आत्मा प्रामाणिकपणे शोधतो, तेव्हाच त्याला उत्तर सापडलं. नमस्कार, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशक्यही शक्य करतील स्वामी. मित्रांनो, गोष्ट आवडल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.